नाथसागर जलाशयावरील नियोजित तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प मच्छीमारांचा उदरनिर्वाह आणि आरोग्यावर दुष्परिणाम करणारा असल्याचे, पशुपक्षी जलचरांच्या अस्तित्वावर घाल घालणारा असल्याच्या प्रकल्पाने मंजुरी देऊ नये, अशी मागणी मच्छीमार समाजाकडून करण्यात येत आहे.
नाथसागर जलाशय पात्रात पारंपरिक मासेमारी व्यवसाय करणाऱ्या मच्छीमारांनी म्हटले आहे की, नाथसागर जलाशयातील सुमारे 15,000 हेक्टर क्षेत्रावर तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा घाट घातला जात आहे. त्यासाठी नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन या शासकीय संस्थेच्या माध्यमातून सर्व्हे करण्यात येत आहे. हा प्रकल्पात प्रत्यक्ष कार्यान्वित झाल्यास या जलाशयातील मासेमारी पूर्णतः बंद करण्याची भीती आहे. स्वाभाविकच प्रकल्पामुळे मासेमारीच्या उदरनिर्वाहावर अवलंबून असणाऱ्या लाखो कुटुंबावर उपासमारीची वेळ ओढवणार आहे. या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात रेडिएशन तयार होऊन त्याचा या परिसरातील रहिवाशांच्या आरोग्यावर विपरीत दुष्परिणाम होऊन त्यांना दुर्धर आजारांची अग्रेसाचा धोका यात विशद करण्यात आला. शिवाय या जलाशयात वर्षातून 4 वेळा प्रजनन क्षमता असलेल्या चिलापी जातीच्या माशांची उत्पत्ती प्रचंड प्रमाणात वाढल्याकडे लक्ष वेधण्यात आले आहे. तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे मासेमारी बंदी आल्यास चिलापी माशांची पैदास बेशुमार वाढून इतर जातीच्या माशांचा सर्वच जलचरांच्या अस्तित्वाचा प्रश्न उद्भवणार असल्याची बाब यात निदर्शनास आणून देण्यात आली आहे. जायकवाडी पक्षी अभयारण्यातील पक्ष्यांचे खाद्य हे चिलापी माशांचे प्रमुख अन्न असल्याने मासेमारी बंद झाल्यास या पक्ष्यांचे अस्तित्व धोक्यात येऊन जलाशयातील प्रदूषण वाढेल, हे मानवी आरोग्य तसेच सिंचनासाठी घातक ठरण्याचा यावेळी विशद करण्यात आले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.